नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रामनामाचा जप आणि मंत्र यात किती शक्ती आहे, त्याचे महत्त्व, महिमा काय आहे, रामनामाचा जप केल्याने आश्चर्यकारक चमत्कार कोणते होतात, नैराश्य आणि चिंता यावरही नियंत्रण ठेवता येते, याची माहिती आपण पाहणार आहोत. तर video पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, प्रभू रामाचे नाव अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली मानले जाते. असे मानले जाते की दररोज रामनामाचा जप केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व दुःख आणि वेदना संपतात आणि जगाचा त्याग केल्यानंतर त्याला मोक्ष प्राप्त होतो. रामनामाचा जप करणाऱ्या व्यक्तीचा अभिमान, लोभ, वासना, क्रोध, द्वेष या भावनांचाही अंत होतो असे म्हणतात. मान्यतेनुसार भगवान रामाचे नाव स्वतः एक छोटासा शक्तिशाली महामंत्र आहे, ज्याचा जप केल्याने एखाद्या व्यक्तीला योग्य मार्ग दिसू लागतो. हिंदू धर्मानुसार राम हे नाव माणसाच्या जन्मापासून त्याच्या मृत्यूपर्यंत घेतले जाते. प्रभू रामाचा जप माणसाला योग्य गोष्टी करायला शिकवतो. असे मानले जाते की तुम्ही रोज राम मंत्राचा जप केल्यास तुमच्या सर्व अपूर्ण इच्छा पूर्ण होऊ शकतात. प्रभू रामाशी संबंधित मंत्राचा जप केल्याने घरातील कोणत्याही अडचणी दूर होतात. माणसाच्या आयुष्यातील सर्व अडथळे हळूहळू नाहीसे होतात आणि त्याला प्रत्येक कामात यश मिळू लागते. मान्यतेनुसार श्रीरामाचा हा ध्यान मंत्र खूप शक्तिशाली मंत्र मानला जातो. शांत चित्ताने बसून तुम्ही कधीही जप करू शकता. हा मंत्र माणसाला येणाऱ्या कोणत्याही संकटापासून वाचवतो. असे म्हटले जाते की घरात घरगुती संकट आले तरी जो व्यक्ती या मंत्राचा जप करतो त्याला त्याचा लाभ होतो. हा मंत्र खालीलप्रमाणे आहे. मंत्र असा आहे, श्रीराम जय राम जय जय राम. धार्मिक श्रद्धेनुसार या 7 शब्दांचा हा मंत्र महान शक्तीचा मानला जातो. असे म्हणतात की याच्या जपाने माणसाच्या जीवनात येणारे कोणतेही संकट टळते. या रामरक्षा मंत्राचा जप केल्याने साधकाच्या जीवनात सौभाग्य आणि सुख प्राप्त होते आणि अकाली मृत्यूपासूनही सुटका होते. तसेच या मंत्राचा जप केल्याने माणसाच्या जीवनात कधीही दुःख आणि संकट येत नाही. म्हणून हा मंत्र भगवान श्रीरामाचा महामंत्र मानला जातो. आपल्या संस्कृतीत प्रभू रामाच्या नावाचा जप महत्त्वाचा मानला जातो. हनुमान आणि शिव यासारख्या महान देवांनीही त्यांच्या नावाचा जप केला आहे. असे मानले जाते की राम नामाचा जप केल्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. आरोग्याशी संबंधित इतर समस्यांपासून आराम मिळतो आणि जीवनात सकारात्मकता वाढते. मान्यतेनुसार या नामजपामुळे रक्तदाब आणि चिंता नियंत्रणात येऊ शकते. याशिवाय रामनामाचा जप केल्याने ज्योतिषशास्त्रीय दोषसुद्धा दूर होतात. या नामजपातून व्यक्तीला आध्यात्मिक लाभही होतो. प्रभू रामाचे निस्सीम भक्त असलेले हनुमानजी श्रीरामाचे नामस्मरण करतात. त्यांच्या मनात रामाची भावना कायम असते. याशिवाय भगवान शिव भगवान रामाचे नामस्मरण देखील करतात. यावरून रामनामाचा महिमा किती अनन्यसाधारण आहे हे लक्षात येते. मान्यतेनुसार रामनामाचा जप केल्याने मनुष्य मृत्यूसमयी वैकुंठाची प्राप्ती करतो. याशिवाय जे लोक रामनामाचे नामस्मरण करतात त्यांना सकारात्मकता जाणवते आणि त्यांचे मन शांत राहते. रामाचे नाव लिहून पर्समध्ये ठेवल्याने संपत्ती वाढते अशी मान्यता आहे. रामनामाचा जप केल्याने ज्योतिषशास्त्रीय दोषही दूर होतात. त्यांचा जप केल्याने शनी आणि मंगल दोषसुद्धा कमी होतो. चारही युगात राम या नावाचा जप केला जातो. भगवान विष्णूचा अवतार असलेल्या भगवान श्री राम यांचा जन्म त्रेतायुगात झाला होता, पण राम हे नाव त्यांच्या जन्माआधीच जपले जाते. राम हे नाव केवळ प्रभू रामासाठी नाही, तर प्राचीन धर्मग्रंथांमध्येही देव, ब्रह्मा आणि परमात्मा यांना राम या नावाने संबोधण्यात आले आहे. संत कबीर, तुलसीदास, नाभदास, अग्रदास स्वामी, स्वामी समर्थ रामदास असे असंख्य संत होऊन गेले आहेत. रामाचे नाव या संतांनी आयुष्यभर रामनामाचा महिमा गायला आहे. तो भगवान रामाचा भक्त, त्याला मोक्षाचे निवासस्थान प्राप्त झाले आहे. रामनामाचा महिमा अपरंपार आहे, लौकिक आहे. महान ऋषीमुनींनी आपल्या जीवनात रामाचा महिमा गायला आहे. त्या भक्तांनी केवळ भगवान श्रीरामाच्या नामस्मरणानेच मोक्ष प्राप्ती केली आहे. उपासना, ध्यान आणि यज्ञ यातही रामनामाचे विलक्षण महत्त्व आहे. जर कोणी रामनामाचा फक्त एकदा जप केला तर महादेव त्याला तीनदा नमस्कार करतात असे म्हणतात. रामनामाचा जप केल्याने भक्ताला त्वरित परमशांती आणि आनंद प्राप्त होतो. पार्वती देवीने भगवान महादेवांना विचारले की तुम्ही सतत कोणाचे ध्यान करतात? तर भगवान शिवांनी उत्तर दिले, प्रभू श्रीराम. रामनामाचा एकदाच जप करणे म्हणजे विष्णूच्या 1000 नामांचा जप करण्यासारखे आहे. मंत्रांमध्ये रामनाम हा महामंत्र आहे. रामायणात एक घटना आहे ज्यावरून रामाचा नावाचा प्रभाव कळू शकतो. जेव्हा वानरसेना लंकेवर हल्ला करणार होती तेव्हा समुद्रदेवाने त्यांचा मार्ग अडवला. दगडांवर रामाचे नाव लिहिल्यानंतर दगड समुद्रात तरंगू लागले. रामाचे नाव लिहून रामसेतू बांधला. प्राणत्याग करताना रावणाने राम नाम उच्चारले आणि रावणाला परम गती प्राप्त झाली. आता पाहूया राम नाम जप करण्याचे फायदे. फक्त एकदाच राम पाठ केल्याने शांती मिळते, मोक्ष मिळतो, जीवनात साधेपणा प्राप्त होतो. परमगती मिळविण्यासाठी रामाचे नाव श्रेष्ठ मानले जाते. राम नाम जप केल्याने ध्यानात लवकर यश मिळू लागते. रामनामाचा जप केल्याने अल्पावधीतच आध्यात्मिक प्रगती होते. रामाच्या नामाचा सतत जप केल्याने जीवनातील अडचणींचा सामना करण्यासाठी आध्यात्मिक शक्ती मिळते. रामाचे नाव एकदा उच्चारण्याचा परिणाम हा देवाचा हजार नामांच्या उच्चारणाचा बरोबरीचा समजला जातो. हनुमानजी रामाचा जप करून भक्ताची काळजी घेण्यासाठी सदैव तत्पर असतात. देवाधिदेव महादेवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. महर्षींनी रामनाम हेच परम सुख आहे असे सांगितले आहे. ते अखंड रामाचा जप करतात. या जन्मात न केलेली पापे नष्ट होऊ लागतात. जीवनातील पापे दूर होतात आणि सर्व क्रूर आणि दुष्टांचे निर्मूलन सुरू होते. प्रभू रामाच्या कृपेने त्यांच्या चरणी भक्ती वाढते. मागील जन्मांची सर्व पापे नष्ट होतात. जीवनातील दुःस्वप्न नष्ट होऊन सर्व सुखसोयींचा वाटा आणि मुक्तीचे फळ मिळते. सर्व सत्कर्म आणि यज्ञ यांचे फळ मिळते. अनेक जन्मांची पापे नष्ट होऊन रामाची अखंड भक्ती होते. अश्वमेध यज्ञाचा परिणाम दुहेरी स्वरूपात होतो. तर मंडळी, तुम्हाला आजचा video कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा video तुम्हाला जर आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आप सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण video पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.